बिहारमध्ये राष्ट्रवादीची धुळधाण, दादांच्या पक्षाला नोटापेक्षाही कमी मतं. अजितदादांचं पक्षावर नियंत्रण नाही. बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएनं दणदणीत विजय मिळवला. मात्र महाराष्ट्रात एनडीएचा घटक पक्ष असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीची याच बिहारमध्ये पुरती धुळधाण उडाली आहे. उमेदवारांचं अक्षरशः डिपॉझिट तर जप्त झालंच आहे. या दारुण पराभवावर अजित पवारांनी प्रतिक्रिया देताना आपला विरोध असतानाही प्रफुल्ल पटेलांनी उमेदवार उभे केल्याचं स्पष्टीकरण दिलं.
मी तिथं सांगितलेलं होतं की तिथं उमेदवार उभे करू नका, परंतु त्याच्यानंतरच्या काळामध्ये आमच्या इथल्या वरिष्ठ पातळीवर म्हणजे काही प्रफुल्ल पटेल साहेबांनी वगैरे काही निर्णय घेतले, कारण मी तिकडं जास्त लक्ष दिलेलं होतं महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दलची अधिकची माहिती नाही.
खरं तर अजित पवारांची राष्ट्रवादी एनडीएचा घटक पक्ष आहे. मात्र त्यानंतरही राष्ट्रवादीनं बिहारमध्ये एकला चलोचा नारा देत सोळा उमेदवार दिले होते. या सर्वच उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं. एवढंच नव्हे तर अनेक उमेदवारांना नोटापेक्षाही कमी मतं मिळाली आहेत. सोळा पैकी अकरा उमेदवारांना दोनशे पेक्षा कमी मतं आहेत. ही मतं नोटापेक्षाही कमी आहेत, तर इतर उमेदवार हजारांपेक्षा जास्त मतही मिळवू शकलेले नाहीत. खरं तर सर्वच उमेदवारांचं डिपॉझिट जप्त होण्याची नामुष्की आल्यानंतर अजित पवारांनी प्रफुल्ल पटेलांकडे बोट दाखवलंय. त्यामुळे अजित पवारांचा पक्ष नेमकं कोण चालवतो असा प्रश्नही उपस्थित झाला आणि त्याला फक्त बिहारची निवडणूक हे एकच कारण नाही, तर याआधीही अशाच प्रकारे अजित पवारांना कल्पनाही न देता पक्षात निर्णय घेतल्याचं समोर आलं होतं. मात्र हे निर्णय कोणते होते? छगन भुजबळांना मंत्रिपद देण्याला अजित पवारांचा विरोध होता. त्यानंतरही प्रफुल्ल पटेल आणि भाजपच्या नेत्यांनी त्यांना मंत्रिपद दिल्याची चर्चा आहे. एवढंच नाही तर धाराशिवमध्ये छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी पक्षातून हकालपट्टी केलेल्या सूरज चव्हाण यांना तटकरेंनी सरचिटणीसपदी बढती दिली. हा निर्णयही अजित पवारांच्या परस्पर घेण्यात आला होता. याच निर्णयानंतर रोहित पवारांनी अजित पवारांचा पक्ष हायजॅक केल्याचा दावाही केला होता.
आपण बघितलं, भाजपची स्टाईल एका एक अधिकारशाही आहे आणि कदाचित ती स्टाईल आता अजितदादांच्या पक्षामध्ये तिथं आलेली आहे. असं दिसतंय की त्या पक्षामध्ये काही एका कोकणातल्या नेत्याने त्या पक्षाला हायजॅक केलेलं आहे. हे लोक सर्व बीजेपीमध्ये जातील.
अजित पवार राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, मात्र त्यांच्या परस्पर पक्षातील नियुक्त्या, मंत्रिपद, उमेदवारी देण्याच्या घटनाच नाही तर थेट निवडणूक लढवण्याचा धोरणात्मक निर्णयही घेतला जातोय. या घटनांमुळे अजित पवारांच्या पक्षावर नेमकं नियंत्रण कुणाचं असा प्रश्न निर्माण झालाय. Bureau report, Saam T V news.